न्यायी शिबी राजा. फार पूर्वी शिबी नावाचा एक राजा होता. तो फार दयाळू व न्यायी होता. एकदा एक कबूतर उडत उडत आले आणि शिबीच्या मांडीवर बसले. ते भीतीने थरथर कापत होते. शिबीने त्याला प्रेमाने जवळ घेतले. तेवढ्यात एक ससाणा उडत उडत तिथे आला. तो शिबीला म्हणाला, महाराज, माझे कबूतर मला परत द्या. शिबी म्हणाला, हे कबूतर माझ्या आश्रयाला आले आहे. ते मी तुला दिले तर तू त्याला मारून टाकशील, त्यामुळे मला पाप लागेल. ससाणा म्हणाला, मला फार भूक लागली आहे. हे कबूतर म्हणजे माझे अन्न आहे. राजा म्हणाला, तू दुसरे कोणतेही अन्न माग, मी देईन. ससाणा म्हणाला, ठीक आहे, त्या कबुतराच्या वजना इतके मांस तुमच्या शरीरातून कापून मला द्या. राजाने ते कबूल केले. तराजूच्या एका पारड्यात कबूतर ठेवले आणि स्वतःच्या मांडीतील थोडेसे मांस कापून दुसऱ्या पारड्यात ठेवले. पण केवढे आश्चर्य, कितीही मांस कापून टाकले तरी कबुतराचे पारडे जडच राहिले. मग शिबी राजा स्वतःच पारड्यात बसू लागला. हे पाहून ससाणा आणि कबूतर दोघेही आश्चर्यचकित झाले. अग्निदेवाने कबुतराचे व इंद्राने ससाण्याचे रूप घेतले होते. दोघांनी आपली खोटी रूपे टाकून दिली आणि आपल्या खऱ्या रूपात ते राजासमोर उभे राहिले. दोघांनी शिबी राजाला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, राजा, आम्ही तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो. तू खरोखरच दयाळू आणि न्यायी आहेस. Please like, subscribe and press the bell icon.